खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी, कष्टकरी सामान्य नागरिकांना त्यांच्या गावगाड्याला अतोनात असा त्रास सहन करावा लागला. शेती खरडून गेली, गुरं वाहून गेली. नैसर्गिक संकटाने ग्रामीण महाराष्ट्र हा भरडून त्या ठिकाणी निघाला. परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे संरक्षण, त्यांच्या पुनर्वसनासाठी शासनाची तातडीची कृती आणि राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने दाखवलेली प्रामाणिकता ही अवघ्या महाराष्ट्राने त्या ठिकाणी अनुभवली आहे. सभापती महोदय, एकही बाधित शेतकरी हा मदतीपासून वंचित राहणार नाही असे मुख्यमंत्री महोदय त्यावेळी म्हणाले होते आणि ते त्यांनी ते सत्य करून दाखवलं. यातून सरकारची पारदर्शक आणि लोकाभिमुख अशी कार्यसंस्कृती दिसून येते. केंद्र सरकारने माननीय मोदीजींच्या नेतृत्वात शेतकरी, महिला, युवा आणि गरीब हेच प्रमुख स्तंभ मानून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य सुरू ठेवले. याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रात बळीराजाला सुद्धा सुजलाम सुफलाम करण्यासाठी, नैसर्गिक संकटात त्याच्या पाठीशी उभे राहण्यासाठी देवेंद्रजींच्या नेतृत्वातील महाराष्ट्रातील महायुती सरकार आपल्याला कटिबद्ध असल्याचं पाहायला मिळतंय. माननीय सभापती महोदय, अतिवृष्टी, पूरस्थिती आणि निसर्गाच्या संतापाने राज्यातील अनेक जिल्ह्यांचं प्रचंड नुकसान झालं. मात्र या संकटाच्या क्षणी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांनी स्वतः पूरग्रस्त भागांचा दौरा करून परिस्थितीचा प्रत्यक्ष असा आढावा घेतला, शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि प्रशासनाला स्पष्ट असे निर्देश दिले, मदत तात्काळ पोहोचली पाहिजे, प्रक्रिया ही अडथळा ठरू नये. दोन्ही आपले सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय तसेच संपूर्ण मंत्रिमंडळ आणि पालकमंत्र्यांनी आपत्तीग्रस्त भागांची त्या ठिकाणी पाहणी केली. आजपर्यंत राज्यातील 90 लाखाहून अधिक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत वितरित झाली आहे, ज्यामध्ये 92% पूरग्रस्तांचं संरक्षण करण्यात आलंय. KYC समस्येमुळे उर्वरित काही शेतकरी राहिले असतील तर त्यांनाही लवकरच मदत देण्याचा शासनाचा निर्धार आहे. सभापती महोदय, या व्यतिरिक्त 10,000 रुपयाची अतिरिक्त मदत, खरडून गेलेल्या जमिनींसाठी स्वतंत्र भरपाई, विहिरींच्या नुकसानीसाठी विशेष मदत असे विविध पूरक संरक्षणही शेतकऱ्यांना देण्यामध्ये सरकार मागे राहिलेलं नाही. माननीय सभापती महोदय, सरकारने अतिशय धाडसी असं पाऊल उचललंय. एकत्रित शासन आदेशाची प्रतीक्षा न करता ज्या तालुक्यांचे पंचनामे पूर्ण होतील तिथे ताबडतोब मदत वितरित होत आहे. मृत्यू, जनावरांचे नुकसान, घरांचं नुकसान यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने मदत वाटपाचे स्वाधिकार सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. प्रशासनाला आपत्तीप्रती तातडीची संवेदनशीलता या तत्वावरती कार्य करण्याचे स्वातंत्र्य सरकारने त्या ठिकाणी स्पष्टपणे अधोरेखित केलंय. निधीची कमतरता कुठल्याही परिस्थितीमध्ये भासणार नाही या संदर्भामध्ये काळजी सुद्धा घेतली गेली. 31,628 कोटी रुपयांचं ऐतिहासिक पॅकेज ज्याच्यात 29 जिल्हे, 253 तालुके आणि 2059 मंडळांचा समावेश केला गेलाय. महाराष्ट्रातील बळीराजाला पुन्हा उभं करण्याचा निर्धार करत मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी 31,628 कोटी रुपयाचं ऐतिहासिक मदत पॅकेज त्या ठिकाणी जाहीर केलं. यामध्ये कोरडवाहू शेतीसाठी रुपये 18,500 प्रति हेक्टर, हंगामी बागायतीसाठी रुपये 27,000, बागायतीसाठी रुपये 32,500 प्रति हेक्टर मदत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 65 मिलीमीटर पावसाची अट न ठेवता सरसकट मदत करण्याचा निर्धार केलाय. ही मदत दिवाळीपूर्वी देण्याचा शासनाचा निर्धार हा शेतकऱ्यांप्रती असलेल्या सच्च्या संवेदनशीलतेचं प्रतीक ठरला. सभापती महोदय, 2200 कोटींचा पहिला हप्ता तातडीने मंजूर करून जनावरांपासून घरापर्यंत सर्व नुकसानीसाठी संरक्षण देण्यात आलं. कृषी, जनावरं, घरं, दुकानं, पायाभूत सुविधा या सर्वच नुकसानींसाठी तात्काळ मदत करण्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आले. NDRF, SDRFच्या 17 तुकड्या या बचाव कार्यामध्ये हेलिकॉप्टरद्वारे सुद्धा स्थलांतर केलं गेलं. स्थलांतरितांसाठी जे स्थलांतरित केलं त्यांच्यासाठी पाणी असेल, निवारा असेल, अन्नधान्याची व्यवस्था सुद्धा केली गेली. शेतकऱ्यांचे दुःख हे आमचंही दुःख आहे, हा शासनाचा स्पष्ट संदेश या सगळ्या कृतीमधनं संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. सभापती महोदय, मुख्यमंत्री सहायता निधी नियमांच्या पलीकडे जाऊन मदत करण्यात आली. अनेकांनी यासाठी आपलं योगदान दिलं. नियमांमध्ये बसत नसलेल्या प्रकरणांचाही विचार करून त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमधनं मदत देण्याची तयारी जी आहे ती त्या ठिकाणी दर्शवली आहे. सामाजिक संस्था असतील, उद्योजक असतील, CSR यांचा सहभाग वाढून शेतकरी पुनर्वसनासाठी एक व्यापक आणि पूरक यंत्रणा त्या ठिकाणी उभी केली गेली. सभापती महोदय, अजून एका विषयाकडे आपल्या सभागृहाचं लक्ष मी या ठिकाणी वेधू इच्छिते. महा DBT प्रणालीच्या मार्फत गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना पूर्णपणे डिजिटल व पारदर्शक करण्यात आली. 2025 आणि 26 साठी 120 कोटी रुपयांची तरतूद, 4359 शेतकऱ्यांना 88.99 कोटी थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम केलंय. महाराष्ट्रातील बळीराजाच्या पाठीशी हे महायुतीचं सरकार भक्कमपणे उभं आहे हे यातून दिसून येतं. माननीय सभापती महोदय, या सर्व निर्णयांमध्ये एक गोष्ट आपल्याला स्पष्ट दिसते, ती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रामाणिक नेतृत्व, महायुती सरकारची निर्णय क्षमता आणि शेतकऱ्यांच्या संकट काळात सुद्धा शासनाची खंबीरता ही त्या ठिकाणी दिसून आली. आज महाराष्ट्रातला बळीराजा एकटा नाही, त्याच्या प्रत्येक अश्रूमागे, त्याच्या प्रत्येक संकटामागे महायुती सरकार ठामपणे, संवेदनशीलतेने आणि वेगाने त्या ठिकाणी उभे राहिले.
शेतकरी सक्षम झाला तर महाराष्ट्र सक्षम होतो आणि म्हणूनच हे सरकार बळीराजाच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्याचे यातून दिसून आलेले आहे. यासाठी सरकारचे विशेष अभिनंदन आणि आभार मानते. धन्यवाद. जय हिंद.